महिला सुरक्षित तर घर सुरक्षित. नियमांचे पालन करून वाहन चालविल्यास अपघातांच्या प्रमाणाला बसेल आळा. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष महेश कदम यांच्या वतीने महिलांना मोफत हेल्मेट वाटप करीत महिलांना वाहतुकीच्या नियमांचे पालन करीत वाहन चालवण्याचे आमदार संजय केळकर यांनी आवाहन केले. सर्वत्र महिला दिन महिलांचा सन्मान करत साजरा केला जात असताना स्वामी फाउंडेशनच्या वतीने महिलांची सुरक्षितता लक्षात घेऊन अनोखा उपक्रम राबविला. अपघाताचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन महिलांची सुरक्षा महत्त्वाची आहे. या अनुषंगाने बाईक चालवणाऱ्या 500हून अधिक महिलांना मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार संजय केळकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी स्वामी फाउंडेशनच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. स्वामी फाउंडेशन ट्रस्ट उपाध्यक्ष प्रियंका शिलकर, कार्यकारी अधिकारी कविता यादव, प्रियंका शिलकर, सचिव प्रिया कदम यांच्या हस्ते त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी परिसरातील महिलांनी उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेतला. स्वामी फाउंडेशन अध्यक्ष महेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. अपघाताचे वाढते प्रमाण लक्षात घेता महिलांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करत वाहन चालवावे, जेणेकरून अपघाताला आळा घालता येईल. तसेच महिला सुरक्षित तर घर सुरक्षित असे म्हणत महिलांनी हेल्मेट घालून गाडी चालवण्याचे आवाहन आमदार संजय केळकर यांनी केले. 500हून अधिक महिलांनी या उपक्रमाचा लाभ घेतला.
तुम्ही पाहत असाल तर महिलांनी बरेच रांगा लावलेल्या आहेत या हेल्मेटसाठी. आणि हे बघा.
आज या ठिकाणी महेश कदम यांच्या पुढाकाराने स्वामी फाउंडेशनच्या वतीने एक अभिनव असा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि ज्या आमच्या नोकरदार भगिनी आहेत, ज्या स्कूटरवर, मोटरसायकलवर जातात, तर त्यांना हेल्मेटचं वाटप या निमित्ताने ठेवलेलं आहे. त्यांच्याकरता सुरक्षेसाठी देखील प्रयत्न झाले पाहिजेत, त्यांना अधिकाधिक सुविधा मिळण्यासाठी देखील प्रयत्न झाले पाहिजे आणि त्यामुळे महेश कदम यांनी खूप, ज्याला म्हणता येईल की अतिशय चांगला उपक्रम या महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित केला आणि शेकडो महिलांना ठाण्यामधल्या या सगळ्या हेल्मेटचा उपयोग होणार आहे. हेल्मेटचा उपयोग किती असतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे या महिला भगिनींना या हेल्मेटचा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये उपयोग होईल आणि पुढच्या काळामध्ये देखील सुरक्षा असेल, सुविधा असेल, सेवा असेल, नारी शक्तीला मजबूत करण्याकरता, त्यांना पाठबळ देण्याकरता आम्ही सगळेच निश्चितपणे बांधील आहोत.
साहेब, आपण बघत असाल तर दरवर्षी या रोड अपघातामध्ये मोठ्या प्रमाणात महिला असो किंवा पुरुष असो यांचा मृत्यू होतो. हा जो उपक्रम आहे तो किती महत्त्वाचा आहे यासाठी?
आणि हा म्हणूनच उपक्रम महत्त्वाचा आहे की युद्धात माणसं मरत नाही तेवढी रोडच्या अपघातामध्ये लोक मरतात आणि ही अत्यंत क्लेशदायक, दुःखद अशा प्रकारच्या घटना आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचे उपक्रम जे आहेत ते निश्चितपणे समाजाला एक दिशा देणारे पण आहेत आणि उपयुक्तता त्या उपक्रमाची आहे. आणि महेश कदम हे असे उपक्रम जे आहेत ते अतिशय योजनाबद्ध पद्धतीने, त्यांचं नियोजन पण चांगलं असतं आणि ते ठाण्यामध्ये करत असतात.
साहेब, अत्यंत महत्त्वाचा विषय असा आहे की कायदा तर बनतोच, परंतु लोक कायदा पाळत नाही. नागरिकांना काय आता याबद्दल?
खरं म्हणजे प्रत्येक ठिकाणी पोलिसांनी उभं राहून नागरिकांना कायदा पाळायला लावता कामा नये. हा सेल्फ, आपण सेल्फ स्टार्ट इंजिन ज्याला म्हणतो, की स्वतः देखील काही कायद्याचं पालन जे आहे ते करणं गरजेचं आहे. आणि शिस्तबद्ध नागरिक हा निश्चितपणे देशाला फायद्याचा असतो. आणि त्यामुळे समोर पोलीस आहे की नाही, समोर सिग्नल आहे नाही न बघता आपण स्वतःवरच हा नियम आणि कायदा जो आहे तो आपण आत्मसात केला पाहिजे, तर सुरक्षितता जी आहे ती प्रमाणात समाजामध्ये.
ते कार्यसम्राट आमदार, जनसेवक आमदार केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 500 महिलांसाठी हेल्मेट वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आपण बघतायच की प्रचंड प्रतिसाद महिलांचा मिळतोय. गेले 8 दिवस याची नोंदणी चालू होती, आत्तापर्यंत 716 महिलांनी नोंदणी केलेली आहे. आज हा हेल्मेटचं मूळ कारण की एखादी महिला भगिनी जो आपल्या घरी घरातून भाजीपाला जाते, मुलाबाळ आणायला जाते, डोक्यावर हेल्मेट असणं खूप गरजेचं आहे. कारण का ती महिला सुरक्षित घरी येणं गरजेचं आहे. आणि ह्याच अनुषंगाने रस्ता सुरक्षाच्या अनुषंगाने म्हणजे गाड्यांचं जो नियमावली आहे ट्रॅफिक पोलिसांची, त्यांच्या अनुषंगाने महिलांना हेल्मेट ही काळाची गरज आहे आणि हेल्मेटची आपण वाटप आज केलेलं आहे. हा हेल्मेट त्यांच्या सुरक्षिततेसाठी आहे. पण काही महिलांना माझं आपल्यामार्फत एक आव्हान आहे, म्हणजे विनंती आहे की हेच हेल्मेट भविष्यात जर कोण आपल्याला जाणून बुजून छेडछाड करत असेल तर हेच हेल्मेट त्या विकृत माणसाच्या डोक्यात टाका, तो तुमच्या संरक्षणासाठी असणार आहे.